नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सोपी आणि सुंदर रांगोळी. आता ही एक बॉर्डर रांगोळी मी काढलेली आहे. पाटाभोवती किंवा दरवाजासमोर काढण्यासाठी खूप सोपी रांगोळी आहे. बघा, एक बांगडी ठेवून घ्यायची आहे. आता बांगडीच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला डॉट काढायचे आहेत. बांगडीच्या बाहेरच्या बाजूला डॉट काढून घेतलेले आहेत. बघा, मी हळूवारपणे डॉट काढून बांगडी काढून घ्यायची आहे. आणि हे जे डॉट आहे ते माचीसच्या काडीने हळूवारपणे आतल्या साईडला ओढून घ्यायचे आहे. आतल्या बाजूला आपण ते डॉट ओढून घेतले. आता त्यामध्ये मी पिवळा रंग फिलरच्या साहाय्याने पिवळा रंग भरून घेतला. बघा, आता जिथे जिथे थोडीशी जागा दिसते तिथे आपण गुलाबी रंग भरून घेणार आहोत. व्यवस्थित रंग भरायचा आहे. व्हिडिओ स्लो ठेवलेला आहे जेणेकरून तुम्हाला कळेल की रांगोळी कशी काढलेली आहे. आता बाजूनी ज्या बांगड्या ठेवलेल्या आहेत तर बांगड्यांच्या मधल्या बाजूला आपण डॉट काढणार आहोत, आतल्या बाजूला काढायचं. आता तुम्ही कोणतेही कलर वापरले तरी सुंदर दिसतात. आता मी इथे 3 कलर वापरलेले आहेत, दोनच कलर वापरलेले आहेत. दोन्ही बाजूनी जे आहेत फुलं ती सेम कलरने काढलेली आहेत, गुलाबी कलरने. आता हळूहळूपणे बांगड्या काढून घ्यायच्या आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने ते जे आपण डॉट दिलेले आहेत ते आतल्या बाजूला ओढून घ्यायचे आहेत. हळूवारपणे, जास्त काही गडबड करायची नाही, व्यवस्थित ते ओढून घ्यायचे आहेत. अगदी 10 मिनिटांमध्ये होणारी ही रांगोळी आहे. व्यवस्थित तुम्ही बघितलं तर तुम्हाला नक्कीच ही रांगोळी काढता येईल, अगदी सोपी आहे. आणि मध्ये बघा, मी पिवळ्या रंगाचे डॉट देऊन घेतलेले आहेत. आता बाजूने आपण एक वेल काढून घेणार आहोत दोन्ही बाजूने आणि त्याला पानं काढणार आहोत. आता पानं, फुलं आणि कळ्या अशी ही एक वेल मी काढलेली आहे. बघा, व्यवस्थित आपण वेलीचा आकार काढून घ्यायचा आहे दोन्हीही साईडने. थोडंसं इकडे तिकडे झालं तरी काही हरकत नाही, फ्री हँड रांगोळी आहे, कोणतेही आकार आपण काढले तरी सुंदर दिसतात. तर थोडंसं आपण हाताला आपलं वळण असायला हवं, छान दिसतात आणि ह्या रांगोळ्या अगदी पटकन होणाऱ्या आहेत आणि सुंदर दिसतात. आता ही पूर्ण रांगोळी तुम्ही सफेद रंगाने काढली तरी खूप छान दिसते. आता जी वेल काढलेली आहे तिथे आपण पानं काढणार आहोत. आता मी या पोपटी रंगाने बघा डॉट देऊन घेतलेले आहेत. पानं काढण्याची पद्धत पण खूप सोपी आहे नेहमीप्रमाणे. आता वरती थोडा थोडा डार्क हिरवा आणि हिरवा रंग मी टाकून घेतलेला आहे आणि थोडा थोडा पिवळा रंग टाकला आहे, त्यामुळे कसा पानांना एक सुंदर लुक येणार आहे. बाटलीच्या झाकणाने थोडासा आकार देऊन घेतला पानांना आणि काडीच्या मदतीने बघा पानाचा आकार देऊन घेतला. आता ही पानं काढण्याची पद्धत खूप सोपी आहे, अगदी काही ड्रॉइंग वगैरे करत बसायची गरज नाही आहे, अगदी झटपट होते.
आता मध्ये मध्ये आपण कळ्या काढणार आहोत. आता मी छोटे छोटे देठ काढून घेतलेले आहेत आणि त्याला आपण कळ्या काढणार आहोत. आता जो ते देठाच्या टोकावर एक डॉट देऊन थोडासा काडीच्या सहाय्याने बघा मी कसा आकार दिलेला आहे, आतमध्ये लोटायचा आहे काडीच्या मदतीने. तर मग तो एक जसं कळ्यांच्या पाठीमागे पानं असतात ना, देठ असतो, त्याप्रमाणे लूक येतो बघा. बघा झटपट होते ही रांगोळी. माझ्या रांगोळ्या जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.